ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिका एका जबरदस्त टर्नवरती आलेली आपल्याला दिसणार आहे. इकडे आता कल्पनाला अर्जुन अजूनही घरी का नाही आलाय म्हणून तिने चैतन्यला कॉल केलेला असतो. तर चैतन्य सांगतो, कल्पना मावशी, अर्जुनला तुला काहीतरी बोलायचं आहे. त्यावरती अर्जुन फोन घेतो आणि तो कल्पनाला सांगायला लागतो, मम्मा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू सायलीला बाहेर काढलंस कारण आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण मी सायलीला प्रपोज केलेलं आहे आणि मी सायलीला घेऊन घरी येते. यावरती कल्पना म्हणते, थांब अर्जुन, सायलीला बाहेर काढण्याचा निर्णय जरी माझा असला तरी मी पूर्णाईंसोबत बोलणार आहे. तू असं सायलीला घेऊन आता घरात येऊ शकत नाहीस. असं म्हटल्यावर अर्जुनला धक्काच बसतो आणि पूर्णाजी आता या सगळ्यामध्ये काय निर्णय देईल याची वाट न पाहता अर्जुन सायलीला सांगायला लागतो, सायली, बाद झालं. नवरा या नात्याने आता तुम्हाला मी एकटं सोडू शकत नाहीये. चला, जरी आपल्याला कुणीही स्वीकारलं नाही तरी आपण आपलं एक स्वतंत्र जग नक्कीच निर्माण करू शकतो. असं म्हणत अर्जुन टेम्पररी सायलीला आता कुठेतरी राहण्याची सोय करण्यासाठी बघत असतो, कारण सुभेदार परिवार इतक्या लवकर एक्सेप्ट करेल असं वाटत नसतं. तोपर्यंत इकडे अस्मिता पूर्णाजीला काडी मारायला लागते. पूर्णाई, तुला माहिती आहे का, आत्ता ना अर्जुनचा मम्माला फोन आला होता. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, काय कल्पना? आता कल्पना म्हणते, ही मूर्ख अस्मिता नको त्या वेळेला पचकली. मी पूर्णाईंचा मूड बघून त्यांना आता सगळं व्यवस्थित समजून सांगणार होते, कारण पूर्ण ते कल्पनाला कुठेतरी सायलीच्याबद्दल प्रेम, आपुलकी, माया ही असते. कितीही नाकारलं नातं तरी तिने सायलीला मुलगी मानलेलं असतं आणि हे मात्र तिला नाकारता येत नसतं. आणि त्यामुळे कल्पना या सगळ्यामध्ये आता सायलीसाठी खूप उदास असते आणि ती आता पूर्णाईला मनवणार. तितक्यात अस्मिताने बोलल्यावरती पूर्णाई म्हणते, कल्पना, खरं आहे हे सगळं? यावरती कल्पना म्हणते, ऐका ना पूर्णाई, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंच होतं, पण अशा पद्धतीने हा विषय निघेल असं मला वाटलं नव्हतं. यावरती अस्मिता म्हणते, बोल ना, अर्जुनचा फोन आला होता ना? प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, खरंच अर्जुनचा फोन आला होता का? यावरती कल्पना सांगते, हो, मला अर्जुनचा फोन आला होता. आता फोन आलेला अश्विनला माहिती असतं, त्यामुळे अश्विन गप्प बसतो. पूर्णाई म्हणते, मला काही कुणी सांगणार आहे का? काय म्हटलं अर्जुन त्या मुलीला भेटायला गेला होता का? कल्पना म्हणते, हो, सायलीला मधुभाऊंनी कायमचं हे शहर सोडून, पनवेल सोडून त्यांच्या गावाला पाठवण्याचा विचार केला होता आणि अर्जुन तिकडे गेला होता. एस टी स्टँडवरतीच त्याने आपलं प्रेम सायलीला सांगितलं. सायलीने त्याचं प्रेम एक्सेप्ट केलंय आणि मला फोन आला होता की मी सायलीला घेऊन घरी येतोय. जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरीसुद्धा.
आत्ता आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही नवरा बायको म्हणून एकमेकांचा स्वीकार केलाय आणि त्यामुळे आम्ही आता घरी येतोय. यावरती पूर्णाई म्हणते, त्यांना काय हा सगळा खेळ खंडोबा वाटला का? कधीही यायचं, कधीही जायचं, कधीही प्रत्येक वेळेला वाटेल ते करायचं. हे करायला आपलं घर म्हणजे काही आता खेळ खंडोबा नाही आहे. ते काही नाही कल्पना, मला हे सगळं चालणार नाही आहे. मी तुला सांगितलं ना, या गोष्टीमध्ये मी आता तुझी साथ देणार नाही ना अर्जुनची साथ देणार आहे. मी कुणाचीही साथ देणार नाही. जे काही करायचं असेल ते सगळं आता उघडपणे होईल. मी सांगते, त्यांनी जरी एकमेकांचा स्वीकार केला असला तरी मी त्या दोघांचाही स्वीकार अजूनही केलेला नाही आहे आणि यापुढे सुद्धा करणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा अर्जुन आणि सायली या घरात येणार नाहीत म्हणजे नाहीत, असं म्हणत पूर्णाई चिडलेली असते. कल्पना म्हणते, पूर्णाई ऐका, आपण आपला आक्षेप कशावरती होता की त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, फसवून आपल्याला ते राहत होते, पण त्यांनी एकमेकांवरचं प्रेम आता एक्सेप्ट केलं असेल तर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम असावा. यावरती प्रताप काही बोलत नाही. प्रतापला म्हणणं पटलं असलं तरी ज्या ज्या तमाशे झालेले असतात त्यानंतर आता पूर्णाई पुन्हा सायलीवरती विश्वास ठेवेल असं तिला वाटत नसतं आणि त्यातच आगीत तेल ओतण्यासाठी अस्मिता आणि प्रिया या दोघीजणी सज्ज असतात. त्यामुळे आता मात्र काय करावं काय बोलावं हे कल्पनाला पण कळत नसतं आणि बाकी सगळ्यांनासुद्धा या गोष्टीचा काहीच हे लागत नसतं. काय करायचं काय करायचं पूर्णाई विचार करायला लागते. पूर्णाई म्हणते, कल्पना मला तुझं वागणं बोलणं काहीच पटत नाही आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा आपण सायली आणि अर्जुन यांचा स्वीकार करणं योग्य नाही आहे, कारण अर्जुन आणि सायली या सगळ्यामध्ये खेळ खंडोबा करतायत, आपल्या भावनांशी खेळतायत आणि आपण त्यांचा स्वीकार करायचा. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई मी फक्त तुम्हाला या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात त्या सांगितल्या, पण निर्णय तुमचा असेल. पूर्णाईला पण कुठेतरी सायलीची आठवण येतच असते. पूर्णाईला पण कुठेतरी सायलीला आपण दूर केल्याचं तिला वाईट वाटतच असतं. पण पण इतक्या सहजासहजी सायलीला माफ करणारी पूर्णाई नसते. ती स्वतः दुखावली गेलेली असते. दुखावल्यामुळे या सगळ्यामध्ये पूर्णाईला विचार करण्यासाठी वेळ हवा असतो. अस्मिता विचार करते, बरं झालं बरं झालं मी योग्य वेळी आगीत तेल ओतलं आणि या सगळ्यामध्ये पूर्णाईच्या समोर या सगळ्या गोष्टी आणल्या, नाहीतर नाहीतर मम्मांनी योग्य पद्धतीने सगळं सांगितलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता मात्र काय माहिती या सायलीला घरात सुद्धा घेतलं असतं, असा विचार ती करत असते. तोपर्यंत अर्जुन आता इकडे हॉटेलमध्ये एखादी रूम घेण्याचा विचार करतो. म्हणजे रेंटवरती रूम घेईपर्यंत आता सायलीला कुठेतरी ठेवण्याची गरज असते आणि त्यासाठी अर्जुनला या सगळ्यामध्ये रूम घेण्याची आवश्यकता वाटते. मग अर्जुन एका हॉटेलमध्ये येतो आणि तिकडे आता फॉर्मसुद्धा भरतो, जेणेकरून आता सायलीला ना मधुभाऊंकडे पाठवायला लागेल ना सुभेदारांच्या घरात, कारण आता अर्जुनने प्रेम व्यक्त केल्यावरती त्याला सायलीपासून एक क्षणसुद्धा दूर राहण्याची अजिबात इच्छा नसते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला सायलीच्या सोबतच राहायचं असतं. मग रूम बुक केल्यानंतर आता अर्जुन विचार करतो की पूर्णाईचा काय विचार ठरला असेल, काहीच कळत नाही आहे. तोपर्यंत आता मात्र इकडे मधुभाऊंना सुद्धा सा सायली कुसुमला फोन करते आणि फोन करून ती कुसुमला सांगते, कुसुमताई यांनी घरी कॉल केला होता, पण आता अजूनही पूर्णाईंचा काहीच निर्णय आलेला नाही आहे. सध्या यांनी हॉटेलमध्ये एक रूम बघितलेली आहे. तर मधुभाऊंना सध्या तू सांग की अर्जुन सरांनी मा त्यांचं प्रेम व्यक्त केलं आहे आणि मी सुद्धा माझं प्रेम व्यक्त केलेलं आहे, त्यामुळे आता मी कोणत्याही बाबतीत कुणाचंही ऐकणार नाही आहे आणि कुणालाही या सगळ्यामध्ये आता मी अर्जुन सरांच्या आणि माझ्यामध्ये येऊन देणार नाही आहे. यावरती कुसुम म्हणते, पण अर्जुनच्या घरच्यांनी तुझा स्वीकार करायला हवे ना सायली? सायली म्हणते, हो कुसुमताई, त्यांनी करायला हवा असला तरीसुद्धा तरीसुद्धा माझ्या आणि अर्जुन सरांच्या मध्ये आता जो कुणी येईल ना, मी त्याला अजिबात मध्ये येऊ देणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये अर्जुन सरांची साथ देणार आहे. कुसुम म्हणते, ठीक आहे सायली, जो काही निर्णय असेल तो निर्णय तुझा असेल, तू या सगळ्यामध्ये आता तुझा निर्णय घ्यायला मोकळी आहेस, असं म्हणत कुसुम तिला आता पूर्णपणे पाठिंबा देते आणि मधुभाऊंना घरी येऊन सांगायला लागते. मधुभाऊंना ती सांगायला लागते तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काय सायलीला पाठवलं गावाला? यावरती कुसुम म्हणते, नाही. मधुभाऊ चिडतात, काय झालं? यावरती कुसुम सांगते, तिकडे अर्जुन सुभेदार आला होता. अर्जुन सुभेदारचं नाव काढल्यावरती मधुभाऊंच्या रागाचा पारा चढतो आणि मधुभाऊ खूप चिडतात. मधुभाऊ चिडतात आणि आता मधुभाऊ सांगायला लागतात, का का तू त्यांना तिकडे पाठवलंस? यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, मी कुणालाही कुठेही पाठवलेलं नाही आहे. अर्जुनने त्याचं प्रेम व्यक्त केलं आणि सायली त्याच्यासोबत गेली. मधुभाऊ म्हणतात, मग काय या सगळ्यामध्ये सुभेदार कुटुंबांनी तिचा स्वीकार केला का? यावरती मात्र आता सांगायला लागते कुसुम, अजूनही नाही, पण या सगळ्यामध्ये ते स्वीकार करतील असं आता अर्जुन म्हणतोय. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, करतील हे सगळं आता करतील, होईल हे सगळं मला चालणार नाहीये, आत्ताच्या आत्ता सायलीला फोन कर, असं म्हणत मधुभाऊ फोन लावायला सांगतात. तोपर्यंत अर्जुन सायलीला रूमवरती घेऊन येतो. रूमवरती आल्यावरती सायलीची तब्येत बिघडते. चार दिवसापासून पोटात अन्नाचा कण नाही. त्यातच आता मधुभाऊंना न सांगता आपण इकडे आलोय.
एक न शंभर विचार तिच्या मनामध्ये घोळत असतात आणि तिला या सगळ्यामध्ये आपण काय करतोय, काय वागतोय, काय हे चुकीचं, काय बरोबर, काही काही कळत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे सायली खूपच अस्वस्थ असते आणि अर्जुन तिच्या बाजूला बसत असतो. सायलीला थोडाफार आता थंडी वाजत असते. अर्जुन तिच्या जवळ येतो, तिच्या अंगावरून हात फिरवतो आणि आता तिला सांगतो, सायली तू झोपी जा, काही झालं तरीसुद्धा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं म्हणत अर्जुन आता सायलीला झोपी जाण्यासाठी सांगत असतो. सायली या सगळ्यामध्ये आता मात्र झोपी जाण्याचा प्रयत्न करत असली तरी तिला झोप काही येत नसते. अर्जुन म्हणतो, डोक्यातून सगळे विचार काढून टाका, आपण दोघंजण ऑफिशियल नवरा बायको आहोत. आपण जर का एकमेकांवरील प्रेम व्यक्त केलेलं आहे तर या सगळ्यामध्ये आता आपल्याला कोणत्याही बाबतीत कोणालाही घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता कुणालाही घाबरायचं नाही ना कुणाची भीती बाळगायची. काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता नवरा बायको आहोत आणि हेच त्रिवार सत्य आहे, असं म्हणत तो सायलीच्या डोक्यावरती हात फिरवतो. सायली बिचारी विचार करत झोपी जाते आणि त्याच वेळेला सायली पुन्हा उठते आणि सायली आता सांगायला लागते, मला ना खूप भीती वाटत आहे. अर्जुन म्हणतो, कसली भीती? यावरती सायली सांगते, आपण इकडे असं आलोय पण आपल्या घरच्यांनी आपला जर का स्वीकार नाही केला तर? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, आपल्या घरच्यांनी जरी आपला स्वीकार केला नाही तरी आपण मॅच्युअर आहोत ना, काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आपल्या घरच्यांना आपलं म्हणणं पटवून देऊ ना, आपलं म्हणणं पटवून देऊ, आपण कशा पद्धतीने बरोबर आहोत, कशा पद्धतीने आपण आता योग्य तो निर्णय घेतलाय हे सुद्धा त्यांना जर का आपण पटवून दिलं तर त्यांना ते पटेल. नका काळजी करू, आपण या सगळ्यामध्ये आपलं म्हणणं पटवून देऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली अजूनही विचार करत असते. अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि अर्जुन तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही डोक्यामधून पहिले विचार काढून टाका, असं म्हणत तो तिच्या डोक्यावरती हात फिरवत. सायलीला रात्री आपला कधी डोळा लागतो कळत पण नाही. सायली रात्रभर झोपून राहते. अचानकपणे तिला जाग येते. पाहते तर काय, तिला आता अर्जुन बाजूला बसलेला दिसतो. सायली म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर, लवकरात लवकर मला इथून घेऊन चला. अर्जुन म्हणतो, काय झालं? यावरती सायली म्हणते, मी खूप वाईट स्वप्न बघितलं. अर्जुन म्हणतो, कसलं स्वप्न? यावरती सायली सांगायला लागते, मला ना मधुभाऊंच्याकडे तरी घेऊन चला किंवा आपल्या सुभेदार फॅमिलीकडे तरी घेऊन चला. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, काय बोलताय तुम्ही, असं का बोलताय, नक्की काय झालंय की ज्याच्यामुळे तुम्हाला ही भीती वाटते आहे? सायली सांगते, हो मला भीती वाटते आहे, काहीतरी घडलंय. अर्जुन म्हणतो, काय घडलंय? सायली म्हणते, कालच्या रात्रीत काहीतरी झालेलं आहे. अर्जुन म्हणतो, काय झालंय? यावरती सायली म्हणते, मला खरंच माहीत नाहीये, पण आपण इकडे असल्यामुळे तिकडे आता सुभेदार परिवार आणि आता मधुभाऊ यांच्यामध्ये खरंच काहीतरी मोठं भांडण झालेलं आहे.
खूप मोठं भांडण झालेलं आहे असं मला वाटतंय. अर्जुन म्हणतो तुम्ही काळजी करू नका. सायली म्हणते पण आपण असं हॉटेलमध्ये एकत्रित राहणं हे सगळ्यांना पटेल का? अर्जुन म्हणतो परत तेच, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय ना, तुम्हाला परत परत तेच ऐकण्याची किंवा हे करण्याची गरज काही नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच विचार करू नका, बस करा, बस करा आणि आता हे सगळं सोडून द्या, असं म्हणत अर्जुन बोलत असतो. पण त्या रात्री काहीतरी घडलेलं असतं आणि सायलीला त्या रात्री काही घडलं याची जाणीव झाली असते, पण अर्जुन या सगळ्यापासून बेखबर असतो. आता नक्की त्या रात्री सुभेदार आणि आता इकडे मधुभाऊ यांच्यात काही भांडण झाले का, किंवा सायली अर्जुनचं सुद्धा त्या रात्री काही घडलंय का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.